मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सोलापूर मुंबई विमानसेवेचा शुभारंभ मोठ्या उत्साहामध्ये करण्यात आला.
नव्याने सुरू करण्यात आलेल्या सोलापूर मुंबई विमानसेवेमुळे सोलापूर परिसरातील औद्योगिक विकासाला गती मिळेल, पर्यटन क्षेत्राला चालना मिळून रोजगाराच्या नव्या संधी निर्माण होतील. येत्या काळात सोलापूरला नाईट लँडिंग सुविधा आणि मोठे बोईंग विमानसेवा सुरू करण्याचे प्रयत्न करण्यात येतील. त्यासाठी नागरिकांनी सहकार्य करावे असे प्रतिपादन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. सोलापूर मुंबई विमानसेवेच्या शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाला केंद्रीय विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, माजी मंत्री आमदार सुभाष देशमुख, आमदार विजयकुमार देशमुख, सचिन कल्याण शेट्टी, देवेंद्र कोठे, माजी खासदार जयसिद्धेश्वर स्वामी, माजी आमदार नरसिंग मेंगजी, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, कोल्हापूर परिक्षेत्र IG Sunil Phulari, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, महानगरपालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, पोलीस शहर आयुक्त एम राजकुमार, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, स्टार एअरचे संजय घोडावत, एअरपोर्ट अथॉरिटीच्या सहाय्यक व्यवस्थापक अंजनी कुमारी आदी उपस्थित होते. सोलापूरकरिता अत्यंत महत्त्वाचा दिवस असल्याचे नमूद करून मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, शहराचा विकास, रोजगार निर्मिती आणि औद्योगिक विकासासाठी हवाई सेवा महत्त्वाची आहे. उद्योजक हवाई सेवेची उपलब्धता पाहून गुंतवणुकीचा निर्णय करतात. जगाच्या बाजाराशी जोडले जात असताना विमानसेवा असणे महत्त्वाचे आहे. सोलापूरमध्ये विमानतळ असूनही विमानसेवा सुरू होत नव्हती. सोलापूर परिसरात कोणतेही विमानतळ नसल्याने पर्यटनाच्या दृष्टीने या महत्त्वाच्या जिल्ह्यातील विमानसेवा सुरू करण्यासाठी प्रयत्न करण्यात आले. विमानतळाचे नूतनीकरण करण्यात आले. विमानसेवेचे महत्त्व लक्षात घेऊन केंद्र सरकारने RCS सारखी योजना सुरू केली. राज्य सरकारने सोलापूरसाठी या योजनेअंतर्गत विमानसेवेतील तूट भरून काढण्याचे मान्य केले. RCSच्या माध्यमातून गॅप फंडिंग म्हणून 18 कोटींची रक्कम देण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतल्यानंतर ही विमानसेवा सुरू होत आहे. सोलापूरचे विमानतळ कार्यान्वित झाल्याने लवकरच सोलापूरला IT park उभारण्यात येईल. त्यामुळे स्थानिकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
कनेक्टिव्हिटी ही मुंबईची, कारण जेव्हा तुम्ही मुंबईला कनेक्ट होता तेव्हा संपूर्ण देशाला कनेक्ट होता आणि जेव्हा तुम्ही मुंबईला कनेक्ट होता तेव्हा संपूर्ण जगालाही तुम्ही कनेक्ट होता. आणि म्हणून मुंबईची कनेक्टिव्हिटी ही यातलं अत्यंत महत्त्वाचं होतं. आणि आम्ही पुन्हा RCSच्या माध्यमातून हा निर्णय केला की 18 कोटी रुपयाची सबसिडी याला द्यावी लागणार होती. तात्काळ सरकारने तो निर्णय केला, आपण त्याचं टेंडर काढलं आणि मला अतिशय आनंद आहे की या ठिकाणी स्टार एअरने ही विमानसेवेचं टेंडर घेतलं, त्यातले खूप कंप्लायन्सेस होते, ते सगळे त्यांनी पूर्ण केले. आमच्या मुरली अण्णांनी त्यात मदत केली आणि आज खऱ्या अर्थानं ही विमानसेवा या ठिकाणी सुरू झालेली आहे आणि थोड्याच वेळात मुंबईहून निघालेलं विमान या ठिकाणी उतरणार आहे. खरं तर.
मी त्या विमानानेच येणार होतो, परंतु मला आज गडचिरोलीला जावं लागलं, कारण आज सगळ्या नक्षलवाद्यांनी, माओवाद्यांनी आपल्या बंदुकीसहित गडचिरोलीमध्ये आत्मसमर्पण केलं आणि महाराष्ट्रातला माओवाद हा आज मोदीजींच्या आणि अमितभाईंच्या नेतृत्वात आम्ही पूर्णपणे संपुष्टात आणला. आणि म्हणून मग तिथे डायरेक्ट गेलो आणि तिथनं थेट मी सोलापूरला आलो, कारण सिद्धरामेश्वराच्या नगरीमध्ये जे पहिलं उडान होत आहे त्या पहिल्या उडानाला मला उपस्थित राहायचं होतं. हैदराबादच्या विमानाच्या दिवशी मला यायचं होतं, पण त्या दिवशी माझ्या नशिबात नव्हतं, पावसामुळे माझंच विमान उडलं नाही, त्यामुळे मी पोचू शकलो नाही. पण आज मात्र या ठिकाणी आलो याचा मला अतिशय आनंद आहे. आणि मी मागच्या वेळेस इथे आल्यानंतर IT पार्कची घोषणा केली होती. या घोषणेच्या पाठीमागे काय होतं, आतापर्यंत घोषणा मी केली नव्हती. फंक्शनल विमानतळ असल्याशिवाय IT park हा कधी यशस्वीच होत नाही. त्यामुळे मला ज्यावेळेस ही खात्री झाली की आता फंक्शनल विमानतळ या ठिकाणी होत आहे, त्यावेळेस मी घोषणा केली. आणि मी आपल्याला निश्चितपणे सांगतो की येत्या काळामध्ये जागा वगैरे सगळी निश्चित होते आहे. आम्ही एक चांगला IT park हा सोलापूरला तयार करणार आहोत. सोलापूरची आमची मुलं ही जी सगळी पुण्यात बसलेली आहेत त्यांच्याकरता इथेच आपण रोजगाराची निर्मिती देखील मोठ्या प्रमाणात निश्चितपणे करणार आहोत.
सोलापूर शहराच्या विकासासाठी राज्य शासन प्रयत्न करत असून जलवितरण वाहिनीसाठी 1000 कोटींचा निधी देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. त्यामुळे शहरात दररोज शुद्ध पाणी पुरवठा करण्यात येईल. सोलापूर हे दक्षिणेकडे जाण्याचे गेटवे आहे. पंढरपूर, तुळजापूर, सोलापूर ही धार्मिक स्थळे विमानसेवेमुळे मुंबईशी जोडली गेल्याने भाविकांची संख्या तिप्पट वाढून रोजगारही वाढेल, असेही मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले. जिल्ह्यात नवीन पोलीस ठाण्याच्या इमारती उभ्या राहत आहेत. पोलिसांच्या निवासस्थानासाठी प्रयत्न करण्यात येत आहेत. पोलिसांना चांगल्या सुविधा दिल्यास त्यांची कामगिरी चांगली होते, असे मुख्यमंत्री म्हणाले. अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीत चांगले काम केल्याबद्दल त्यांनी पालकमंत्री जयकुमार गोरे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद आणि जिल्हा प्रशासनाचे कौतुक केले. संकटकाळी राज्य शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी असून महाराष्ट्राच्या इतिहासातील सर्वात मोठे 32,000 कोटींचे पॅकेज शेतकऱ्यांसाठी देण्यात आले असून महिनाभरात ही मदत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल, असेही मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितले. केंद्रीय राज्यमंत्री मोहोळ म्हणाले, सोलापूर मुंबई विमानसेवेची नागरिकांची मागणी पूर्ण होत आहे. ही सोलापूरकरांना दिवाळीची दिलेली भेट आहे. सोलापूर हे राज्यातील दक्षिण पश्चिमेकडील महत्त्वाचा जिल्हा आहे. देवभूमी म्हणून या जिल्ह्याची ओळख आहे. वस्त्रोद्योगासाठी हा जिल्हा प्रसिद्ध आहे. विमानसेवेच्या माध्यमातून सोलापूर देशाच्या आर्थिक राजधानीला जोडले जात असल्याने उद्योग शेती विकासाला चालना मिळून रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील. उडान योजनेअंतर्गत 65 कोटी रुपये खर्च करून विमानतळ टर्मिनल इमारत उभारण्यात आली आहे.
सोलापूर मुंबई विमानसेवेसाठी आर्थिक तूट भरून काढण्यासाठी राज्य शासनाने हमी घेतल्याने ही विमानसेवा सुरू होत आहे. येत्या काळात हैदराबाद आणि तिरुपती सारख्या शहरांना जोडणारी विमानसेवा सुरू करण्यात येईल, अशी ग्वाही त्यांनी दिली. देशातील इतर राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्रात सर्वाधिक विमानतळ कार्यान्वित असून राज्यातील विमानसेवेचा विस्तार करण्यासाठी आवश्यक सुविधांचा विकास करण्यात येत असल्याचेही मोहोळ म्हणाले. पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले, सोलापूरचे नागरिक मुंबईसाठी विमानसेवेसाठी अनेक वर्षांपासून प्रतीक्षा करीत होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सहकार्यामुळे या विमानसेवेचा प्रारंभ होत आहे. नुकत्याच झालेल्या महापुराच्या संकटाच्या वेळी प्रशासनाने चांगली कामगिरी करून जीवितहानी होऊ दिली नाही. राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी 32,000 कोटींचे पॅकेज जाहीर करण्यात आले आहे. त्यामुळे शासन आपल्या पाठीशी असल्याचा विश्वास शेतकऱ्यांच्या मनात निर्माण झाला आहे. सोलापूर तिरुपती विमानसेवा लवकरात लवकर सुरू करावी आणि शहर विकास आराखड्याचे काम लवकर व्हावे अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली.
शहराची प्रत्येक अडचण, जी जी अडचण आली ती प्रत्येक अडचण सोडवण्याचं काम आम्ही मुख्यमंत्री महोदयांनी केलं. साहेब, समांतर पाईपलाईनचा विषय असेल तो आपण मार्गी लावला. या शहराला जे मागितलं ते देण्याचं काम आपण आजपर्यंत केलेलं आहे. आणि खास करून साहेब, मी आपल्याला मनापासून धन्यवाद देणार आहे विमानसेवेसाठी. आणि दुसरं, आमच्यावर खूप मोठं संकट आलं, खूप मोठी अतिवृष्टी झाली आणि महापूर पण आला आणि या सोलापूर जिल्ह्यावर सर कधी नव्हे असं खूप मोठं संकट या ठिकाणी आलं. मागणी केली की 10,000 कोटीचं पॅकेज आमच्या पूरग्रस्त जनतेला मिळालं पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका त्या नेत्यांनी मांडली. पण मला सांगायला अभिमान वाटतो साहेब, 10,000 कोटी रुपये मागणाऱ्या लोकांच्या समोर आमच्या महाराष्ट्रातल्या जनतेसाठी आपण 31,500 कोटीचं पॅकेज आमच्या या शेतकरी बांधवांसाठी आपण दिलं.
शहरात होत असलेल्या सुधारणांमुळे औद्योगिक विकासाला गती मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.